महाराष्ट्रीय शिक्षण संस्था संचलित पराग विद्यालय भांडूप प्राथमिक विभाग. ऋषीपंचमी हा हिंदू धर्मातील अनेक महत्त्वाच्या सणांपैकी एक सण म्हणून ओळखला गेला आहे. भाद्रपद महिन्यातील पंचमीला हे व्रत साजरे केले जाते. भारतीय इतिहासातील होऊन गेलेल्या दिग्गज ऋषींविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस मानला गेला आहे. हा सण आपण कशाप्रकारे साजरा करतो, या सणाचे महत्त्व काय आहे, यासोबतच ऋषीपंचमीची पूजाविधी काय आहे, याविषयीची माहिती आपण समजून घेऊया. भाद्रपद महिन्यातील पंचमीला जे व्रत साजरे केले जाते त्याला ऋषीपंचमी असे म्हणतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी साजरी करतात. या दिवशी महान सप्तऋषींची पारंपरिक पूजा केली जाते. त्यामध्ये कश्यप, ऋषी अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम महर्षी, जमदग्नी आणि वसिष्ठ यांसारख्या ऋषींचा समावेश होतो. म्हणून या दिवसाला ऋषीपंचमी असे म्हणतात. या दिवशी 7 ऋषींची सुपाऱ्या मांडून पूजा केली जाते. शिवाय या दिवशी बैलाच्या कष्टाने केलेले कोणतेही अन्न खाल्ले जात नाही. या दिवशी स्वकष्टाने केलेले अन्न ग्रहण केले जातं. वर्षातून एकदा तरी स्वकष्टाने केलेले अन्न खाल्लं जावं हा यामागचा उद्देश असतो. भारतीय इतिहासातील ह्या सर्व दिग्गज ऋषींनी सांगितलेल्या रीतिरिवाज, ज्ञान, सिद्धांताचे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे याची आठवण करून देण्यासाठी ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. त्याचप्रमाणे स्त्रियांचा मासिक पाळीच्या काळामध्ये त्यांच्याकडून अनावधाने झालेल्या चुकांचं प्रायश्चित्त म्हणून देखील हे व्रत केलं जातं. असं म्हणतात की या दिवशी व्रत केल्याने स्त्रियांच्या सर्व दोषांचं निवारण होतं. या दिवशी स्त्रिया तसेच कुमारिका, त्याचप्रमाणे पुरुष देखील ऋषीपंचमीचा उपवास करतात. शिवाय या दिवशी स्वतःच्या हाताने लावलेल्या झाडांची मुळे, भाज्या, बियांपासून ऋषीची भाजी तयार केली जाते आणि ती नैवेद्य म्हणून दाखवली जाते. या ऋषीपंचमीच्या दिवशी ज्यांच्याकडे 1.5 दिवसांचा गणपती असतो त्या ठिकाणी गणपतीचे विसर्जन केले जाते. ऋषीपंचमीला पूजेसाठी काय साहित्य लागते तर फुले, फळे, विड्याची पाने, अगरबत्ती, सुपारी, सुट्टे पैसे, ताम्हण, पळी, पंचपात्र, निरांजन, माचीस, कापूस, कापूर, धूप, मातीचा दिवा, नारळ, केळीची पाने, मातीचा कलश, पंचामृत, तांदूळ, दूध, दही, तूप, हळद, लवंग, विलायची, आंब्याची पाने, पीठ, किशमिश, काजू आणि 7 प्रकारचे नैवेद्य, 10 बदाम, 8 केळी, गाईचे शेण, गोमूत्र आणि गाईचे दूध. तर अशा प्रकारे हे सर्व साहित्य ऋषीपंचमीच्या पूजेसाठी वापरलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठून संपूर्ण घर स्वच्छ करून स्वच्छ अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान केले जातात. पूजेचे सर्व साहित्य गोळा केलं जातं. त्यानंतर सर्वप्रथम घरातील देवांची पूजा करून श्री गणेशाची पूजा केली जाते. या दिवशी ज्या ठिकाणी पूजा करायची असेल त्या ठिकाणी हळदीने एक चौकोन तयार करून घेतला जातो. त्यावर सप्तऋषींची स्थापना केली जाते व त्यांना जानवं घालून त्या सप्तऋषींची हळदी, कुंकू, अक्षता वाहून पूजा केली जाते. शिवाय त्यांना फुलं सुद्धा अर्पण केली जातात. निरांजन, घंटा वाजून आरती केली जाते. संपूर्ण घरात धुपारती करतात. पंचामृताचा नैवेद्य दाखवतात. त्यांना फळे आणि मिठाईचा नैवेद्य दाखवतात व नंतर गायत्री मंत्राचा जप करतात. याचबरोबर सप्तऋषींची व्रतकथा सुद्धा वाचतात. या व्रताची पूजा करत असताना आपल्याकडून काही चूक झाली असल्यास तशी क्षमा मागून प्रार्थना करतात. आरती करून प्रसादाचे वाटप करतात. या दिवशी केला जाणारा उपवास हा निर्जळी किंवा फलाहार करून केला जातो. उत्तर पूजेच्या अक्षता वाहून विधिवत सप्तऋषींच्या मूर्तीचे विसर्जन केलं जातं. असं म्हणतात, हे व्रत 7 वर्ष पूर्ण केल्यावर आणि उपवास केल्यानंतर 8व्या वर्षी मातीच्या 7 ऋषींच्या 7 मूर्ती बनवाव्यात. त्यामध्ये कोणत्याही वनस्पतीच्या बिया टाकाव्यात आणि त्यानंतर कलशाची स्थापना करून यथासांग पूजा करावी. 7 ब्राह्मणांना भोजन अर्पण करावे. जेवण झाल्यानंतर त्या मूर्ती एका भांड्यात ठेवाव्या व नंतर विसर्जन करावे. ऋषीपंचमीला काही ऋषीपंचमी मंत्र जप केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळू शकते. घरात सुख समृद्धी नांदते. विशेषतः महिलांना ऋषीपंचमीच्या दिवशी सप्तऋषींचा आशीर्वाद मिळतो असे म्हणतात. याबरोबरच ऋषीपंचमीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात व कोणत्या करू नयेत, तर ऋषीपंचमीच्या दिवशी सप्तऋषींचे पूजन करावे. त्यासाठी उपवास आणि उपासना करताना संयम ठेवून ध्यानधारणा करावी. ऋषीपंचमीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर तुळशीला जल अर्पण करावे. पूजेच्या वेळी ताजी फुले आणि फळे वापरावीत. पूजा झाल्यानंतर सर्व लोकांना प्रसादाचे वाटप करावे. स्वकष्टाने लावलेल्या झाडांची मुळे व भाज्या याचा अन्नामध्ये समावेश करावा. या दिवशी उपवास करणाऱ्या स्त्रियांनी यथाशक्ती दान करावे असं म्हटलं जाते. उपवास करणाऱ्या स्त्रियांनी यथाशक्ती दान केल्याने उपवासाचा परिणाम लवकर दिसून येतो. शिवाय या दिवशी उपवास करताना पूजा होईपर्यंत कोणताही पदार्थ खाऊ नये. या दिवशी चुकूनही कोणत्याही जीवाचा बळी घेऊ नये. या दिवशी मांसाहार, मद्यपान, धूम्रपान यापासून दूर राहावे. या दिवशी कोणाचीही निंदा करू नये. याबरोबरच कोणालाही अपशब्द बोलू नये. ऋषीपंचमीच्या दिवशी घरात कांदा, लसूण यांचा वापर अजिबात करू नये. मात्र ऋषीपंचमीचं महत्त्व काय, तर असे म्हटले जाते, ऋषीपंचमीचे व्रत केल्यामुळे आपल्या हातून घडलेल्या पापांपासून मुक्तता होते. याचबरोबर दोषांचे निवारण होते. पितरांच्या नावाने दानधर्म केला तर आपली रखडलेली कामेसुद्धा पूर्ण होतात असं देखील म्हणतात. ऋषीपंचमीचे व्रत केल्यास घरात सुख, शांती, समाधान लाभते. सवाष्ण स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्यांची मनोकामना पूर्ण होऊन अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. सर्व पापांचा नाश करणारे हे व्रत अतिशय पुण्याचं आणि फलदायी मानलं जातं. धन्यवाद.